Hupari येथील टेकडीवरून भरधाव आलेली टॅक्टर ट्रॉली थेट मेन रोड लगतच्या एका दुकानात घुसली. ट्रॅक्टर इतका भरधाव होता की चार फुटाचा कट्टा चढून दुकानात घुसला. या ठिकाणी असलेले सहा ते सात जण प्रसंगावधान राखत बाजूला पळाले. त्यामुळे सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. ही घटना आज दिनांक सत्तावीस दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. नागरिकांनी ट्रॅक्टरच्या चालकाला चोप दिला. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारी ऊस कारखान्यावर घालून ट्रॅक्टर मॅक्स चार हजार पंचवीस जात होताय. यावेळी पैशाफंड बँकेजवळील घसरणीला ट्रॅक्टरचा ब्रेक निकामी झाल्याचे चालकाच्या लक्षात आले. मात्र मागे दोन मोठ्या ट्रॉल्या असल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर अंबाबाई मंदिर कमानीजवळ असणाऱ्या सुकुमार बेडगे यांच्या इमारतीच्या तळमजल्यावर असणाऱ्या सुमित वॉच अँड गिफ्ट या दुकानात ट्रॅक्टर घुसला. येथे किराणा दुकानही आहे, त्यामुळे गर्दी होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.